सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिक्षणातील उल्लेखनीय योगदानाबद्दल Holy Family Convent High School, Igatpuri येथील तरुण समर्पित शिक्षक राजराम भटीजा यांना 18 मे रोजी कोल्हापूर येथे प्रतिष्ठित राज्यस्तरीय शिक्षक सेवा सन्मान पुरस्कारानं गौरवण्यात आलेला आहे. हा पुरस्कार मधुराणी गोखले प्रभुळकर, ज्या मराठी मनोरंजन उद्योगातील बहुआयामी व्यक्तिमत्व आहे, यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मराठी कवी रोहित शिंगे, SMPचे अध्यक्ष सर दीपक चामे यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. दरम्यान हा पुरस्कार मिळाल्यानंतर राज भटीजा यांनी सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. भटीजा कुटुंब आणि संपूर्ण Holy Family Convent High School समुदायाच्या कठोर परिश्रम आणि समर्पणाचे हे प्रतीक असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. हा राज्यस्तरीय पुरस्कार भटीजा यांच्या उच्च दर्जाचे शिक्षण प्रदान करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या जीवनावर सकारात्मक प्रभाव पाडण्यासाठी केलेले कठोर परिश्रम आणि समर्पणाचं प्रमाण आहे. याआधी सर राजराम भटीजा यांना दिल्ली येथे देण्यात आलेला सर्वोत्कृष्ट गणित आणि विज्ञान शिक्षक हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय गरिमा पुरस्कार आणि शैक्षणिक क्षेत्रातील उत्कृष्टतेचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. यंदा एकाच वर्षात त्यांना 3 पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.